नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया घरकुल योजनेची नवीन यादी, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेची नवीन यादी. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपलं गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन करून इथे Pradhan Mantri Awas Yojana हे सर्च करायचं आहे. हे बघा, पहिलीच वेबसाईट येईल, पी एम आवास योजना ग्रामीण, हो, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मोबाईलला इथं तीन डॉटवर क्लिक करून डे डेस्कटॉप मोडवर, डेस्कटॉप साईटवर टाकायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, झूम करून इथे आवाज सॉफ्ट म्हणून आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि रिपोर्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, भरपूर काही ऑप्शन आले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला एचमध्ये जायचं आहे. एचमध्ये बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर इथे तुमचा स्टेट निवडायचा, आपला स्टेट महाराष्ट्र एक नंबरला, आणि दोन नंबरला आपला इथं जिल्हा निवडायचा आहे. तीन नंबरला इथे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर इथं खाली तुमचं गाव निवडायचं आहे. गाव कुठलं आहे तो गाव बघायचा आहे. आणि इथे तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्षामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस निवडायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी नवीन यादी आहे ती नवीन यादीची माहिती मिळेल. आणि त्याच्या खाली तुम्हाला Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण याच्यावर असं क्लिक करून हे निवडायचं आहे. आणि इथे तुम्हाला वजाबाकी करायचं आहे. सबमिट सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा इथं नवीन यादी तुमच्याकडे आलेली आहे. तुम्ही याला पी डी एफ किंवा एक्सेलमध्ये डाउनलोड करू शकता. मी पी डी एफमध्ये डाउनलोड करतो. हे बघा, डाउनलोड सक्सेसफुली झालेला आहे. तर याला ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये नवीन यादी, नवीन जे नाव आले असेल ते सगळे नाव याच्यामध्ये आले असतील. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचे जे पण नवीन आता नाव आले असतील.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील.